महाविकास आघाडीचं सरकार होतं तेव्हा शिंदे गटाचे हेच मंत्री हे माननीय अजितदादांच्या विरोधात हेच बोलत होते आणि आजही तेच बोलत आहेत.
पुणे जिल्ह्यामध्ये अजित पवार गट, शिंदे गट आणि यांच्यामध्ये वाद उफाळला आहे. शिंदे गटाकडून आणि भाजपकडून जवळपास अजित पवार गटाची 800 कोटीची कामं आहेत, ती तात्काळ थांबवावी अशी मागणी त्यांच्याकडून करण्यात आली आणि विभागीय आयुक्तांना तशा प्रकारचे निवेदन देखील देण्यात आले.
त्याला जोडून प्रश्न आहे की अजित पवारांच्या गटाकडून किंवा अजित पवारांकडून निधी दिला जात नाही दोन्ही गटाला, असा आरोप आहे.
मला असं वाटतं महाविकास आघाडीचं सरकार होतं तेव्हा शिंदे गटाचे हेच मंत्री हे माननीय अजितदादांच्या विरोधात हेच बोलत होते आणि आजही तेच बोलत आहेत. त्याच्यामुळे आता त्यांचा तो अंतर्गत प्रश्न आहे, पण हे आरोप आधी झाले होते, आता परत हे केंद्र आहे हा गट करतोय, त्याच्यामुळे तुम्हाला ह्याचा प्रश्नाचं उत्तर त्यांनाच विचारावं लागेल.
काल indapur मध्ये हर्षवर्धन पाटील यांची कन्या अंकिता पाटील यांची भावी खासदार म्हणून बॅनर लागले. कुठेतरी भाजपचा उमेदवार आपल्या विरोधात अंकिता पाटील म्हणून उभा केला जातोय का, काय वाटतं?
एक तर ही लोकशाही आहे, त्याच्यामुळे आमच्यासाठी लोकशाही आहे, दिल्लीवाल्यांसाठी दडपशाही आहे. आम्ही लोकशाहीवर प्रेम करणारे, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाच्या चौकटीतून राजकारण आणि समाजकारण करणारे आम्ही सगळे कार्यकर्ते आहोत. त्याच्यामुळे अर्थातच माझ्या विरोधात कोणीतरी लढलंच पाहिजे, कारण का ही लोकशाही आहे. त्याच्यामुळे तो त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे ना, कोण लढणार.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.